मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पटापट पटापट या व्हिडिओला लाईक करा तुम्ही. सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात दमदार अपडेट, मोठे अपडेट, खुशखबर मी तुम्हाला आता देतो. बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होते मे महिन्याच्या हप्त्याची, परंतु बघा निर्णय काय झाला. निर्णय महत्त्वाचा आहे बरं. निर्णय बघा, तुम्ही सर्वजण मे महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होता, परंतु निर्णय काय झाला? सरकारने निर्णय घेतला 3000 रुपये देण्यासंदर्भात. 3000 रुपये देण्यासंदर्भात बघा, आता हे 3000 रुपये हे दोन हप्त्याचे आहेत, मे प्लस जून या दोन महिन्याचे तुम्हाला 3000 रुपये दिले जाणार आहेत. आणि जवळपास 10 तारखेपर्यंत, 10 जूनपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात ते पैसे येऊन जातील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे बघू आता 10 तारखेपर्यंत पैसे येतात की नाही, परंतु 100% तुमच्या खात्यात 10 तारखेपर्यंत पैसे येऊन जातील. आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी खुशखबर होती बहिणींनो.